नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. सध्या आपण डॉक्टर नरेंद्र जाधव सरांचा आमचा बाप आणि आम्ही ही कादंबरी वाचत आहोत. यातील पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि आपली मते मला कमेंटद्वारे पण सांगा. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. शेवटी अमेरिकेला जायची तयारी झाली. अमेरिकेला निघताना मला आमच्या आजीची आठवण झाली. आजी चिडली की म्हणायची, खांडवा, भुसावळ, नाशिक, मनमाड एवढं हिंडले, पण अशी पोरं काय कुठं पाहिली नाही. दादा रेल्वेत असल्यामुळं आणि स्वतः आजीने काही काळ पूर्वीच्या GIP रेल्वेत काम केल्यामुळे की काय, तिच्या भूगोलाची व्याप्ती या शहराच्या पलीकडे कधी जाऊ शकली नव्हती. खांडवा, भुसावळ, नाशिक, मनमाड एवढे फिरल्याचा अभिमान बाळगणाऱ्या माझ्या आजीला तिचा नातू साता समुद्रापलीकडे अमेरिकेला जाताना पाहून काय वाटले असते हे कोण जाणे. साता समुद्रावरून आठवले. सात समुद्र आपणही पाहिले आहेत असा आमच्या मातोसरींचा देखील दावा होता. मात्र हे सात समुद्र म्हणजे कोणते ते सांगताना ती नावे घेते ती Shivaji Park, Bandra, Andheri, Gateway of India, Shivdi, Thane आणि रत्नागिरी येथील समुद्रांची. मी 1981 सालच्या ऑगस्टमध्ये अमेरिकेला रवाना झालो. अमेरिकेत पोचल्यानंतर प्रत्येक भारतीयाचा प्रथमतः येडबंबू होतो. तो माझाही रितसर झाला. आमच्या इंडियाना विद्यापीठात इतरांप्रमाणे भारतीयांची देखील संघटना होती. इतर देशांच्या संघटनांप्रमाणे ती कार्यप्रणाह नव्हती एवढेच. तात्विक मतभेदांच्या आवरणाखाली आपापसातले हेवेदावे हिरिरीने मांडले जात होते. कार्याच्या नावाने मात्र शून्य. तिथे गेल्यानंतरच्या पहिल्याच बैठकीत त्या संघटनेच्या कार्यकारी मंडळावर मी टीकास्त्र सोडले. नव्याने येणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांची सुरुवातीचे काही दिवस तरी काळजी घेण्याची आवश्यकता ठामपणे मांडली. त्यासाठी काय करता येऊ शकते याचे विवेचन केले. कोणत्याही संस्थेमध्ये ती संस्था चांगली असली पाहिजे असे प्रामाणिकपणे मानणारा एक मोठा गट हमखास असतो. माझ्या भाषणाचे चांगले स्वागत झाले. त्याचा परिणाम एवढा झाला की त्याच सभेत संस्थेच्या अध्यक्षांना जवळजवळ एकमताने पदच्युत करण्यात आले आणि नको नको म्हणत असताना अध्यक्ष म्हणून माझी निवड करण्यात आली.
3 वर्षं मी त्या संघटनेचा अध्यक्ष होतो. आपापसातील हेवेदावे दूर करून ती संघटना आम्ही इतक्या नावारूपाला आणली की त्या विद्यापीठात येणाऱ्या परदेशी पाहुण्यांना एक आदर्श संघटना म्हणून आमची संघटना दाखवण्यात येऊ लागली. भारतीय संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करताना आम्ही अनेक चांगले उपक्रम राबवले. विद्यापीठात नव्याने येणाऱ्या विद्यार्थ्यांचे विमानतळावर स्वागत करून त्यांचा जम बसेपर्यंत सुरुवातीचे काही आठवडे आम्ही त्यांना सर्वतोपरी सहाय्य करीत असू. भारतीय पद्धतीच्या भोजनासाठी आसुसलेल्या विद्यार्थ्यांसाठी रविवारी संध्याकाळी ना नफा ना तोटा या तत्त्वावर एक कम्युनिटी किचन वसुंधरेच्या पुढाकाराने चालवण्यात येई. भारतीय संस्कृतीची इतरांना ओळख व्हावी म्हणून वेळोवेळी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले गेले. भारतीयांची स्नेहसंमेलनं तर नियमितपणे आयोजित केली जात. भारतीयांवर टीका करणाऱ्या देशबांधवांना आणि इतरांना प्रत्युत्तर देऊन मायदेशाचे समर्थन करणे हा तर माझा वीक पॉईंट होऊन बसला होता. त्यामुळे की काय माझ्यामागे इंडियाज सेल्फ अपॉइंटेड अँबॅसेडर अशी माझी संभावना होत असे. भारताविषयी व्याख्याने देण्याची संधी तर मी कधीच सोडत नसे. अमेरिकन वनिता मंडळ मध्ये भारताविषयी भाषण करताना भारतीय स्त्रियांच्या कुंकवाबद्दल नेहमीच विचारले जाते. अशावेळी शंकराच्या तृतीय नेत्राची संकल्पना मांडून मी हमखास टाळ्या घेत असे. डॉक्टरेट करत असताना असे अनेक अनुभव गाठीशी बांधले जात होते. अमेरिकेतील माझ्या याच अनुभवांवर आधारित एक मराठी लेखमाला मी मित्रवर्य प्राध्यापक पानसरे यांच्या आग्रहावरून त्यांच्या प्रबुद्ध नायक या पाक्षिकामध्ये सुरू केली होती. 5-6 भाग प्रसिद्ध झाल्यानंतर दुर्दैवाने ते पाक्षिक बंद पडले. ती लेखमाला खंडित झाली. अमेरिकन विद्यापीठातला डॉक्टरेटचा अभ्यासक्रम तसा आखीवरेखीव आणि भरपूर मेहनतीचा असतो. पहिल्या वर्षी तुम्ही अर्थशास्त्राचे सर्वसाधारण कोर्सेस घ्यायचे. त्या त्या कोर्सेसच्या परीक्षा द्यायच्या आणि त्याशिवाय त्या वर्षाच्या शेवटी कोअर थिअरी नावाची मोठी परीक्षा द्यायची. त्या परीक्षेला तुम्ही जास्तीत जास्त वेळा बसू शकता. त्यात अयशस्वी झालात तर डॉक्टरेटसाठी तुमची योग्यता नाही. आपले चंबूगबाळे आटपून सरळ घरचा रस्ता धरायचा. कोअर थिअरी तुम्ही एकदा पार केली की त्यानंतरच्या 2 वर्षात 2 ऐच्छिक पोटविषय घेऊन त्याचे कोर्सेस पूर्ण करायचे आणि शेवटी त्या त्या विषयातील फील्ड एक्झाम पार करायच्या. त्या प्रक्रियेमध्ये कमीत कमी 2.5 ते 3 वर्षे जातात. त्यांनी तुमचे प्रपोजल मान्य केले की ते जाहीर करून विद्यार्थी प्राध्यापकांच्या आमसभेत ते तुम्ही मांडायचे. तुमच्या प्रपोजलची तिथे व्यवस्थित चिरफाड होते. सर्व मुद्द्यांचा परामर्श घेऊन सर्व टीकेचे यथोचित खंडन करून तुम्ही निवडलेला विषय डॉक्टरेटच्या प्रबंधासाठी योग्य आहे हे तुम्ही त्या आमसभेला पटवून देऊ शकलात की तुम्ही अर्धी बाजी जिंकली. तुम्ही मग डॉक्टरेटचे कॅन्डिडेट म्हणून घोषित होता.
अशा सर्व उमेदवारांना PhDच्या ऐवजी ABD असे म्हणतात. त्यानंतर मग ठरवलेल्या विषयात समितीच्या मार्गदर्शनाखाली विस्तृत प्रबंध लिहून पूर्ण करायचा. तुम्ही केलेले संशोधन मौलिक आहे, आधी न झालेले आहे आणि त्याद्वारे त्या विषयातील उपलब्ध ज्ञानामध्ये तुम्ही भर घातलेली आहे हे सप्रमाण तुमच्या समितीला तुम्ही पटवून द्यायचे. तुमचा प्रबंध समितीने स्वीकारला की झालात तुम्ही एकदाचे डॉक्टर. या साऱ्या सोपस्कारामध्ये कठोर मेहनतीची 4.5 ते 5 वर्ष सहजपणे निघून जातात. या सर्व प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे तुमच्या समितीचे अध्यक्ष असलेले प्राध्यापक. त्यांचा अधिकार वादातीत असतो. माझ्या अभ्यासक्रमाला सुरुवात तर उत्साहाने झाली. रिझर्व्ह बँकेकडून फक्त 3 वर्षांची रजा मिळाली असल्याने मी घाईत होतो. प्रत्येक सेमेस्टरला इतरांपेक्षा जास्त कोर्सेस घेत होतो. जादा कोर्स लोड असल्यामुळे रात्रंदिवस खपत होतो. त्यामुळे मुंबईहून येणाऱ्या आप्तेष्ट आणि मित्रांच्या पत्रात मात्र चंगळ आहे बेट्याची असा सूर असे. अभ्यासामध्ये 1975 ते 1981 असा हा 6 वर्षांचा खंड पडला असल्याने डॉक्टरेटचा अभ्यासक्रम आपल्याला कितपत झेपेल याबद्दल मी थोडा संशयक होतो. मात्र सर्व परीक्षांचे निकाल चांगले लागत गेले. प्रत्येक कोर्सला A किंवा A+ अशी सर्वोच्च श्रेणी मिळत गेली. कोर थिअरीची परीक्षा मी पहिल्याच प्रयत्नात पार केली. आवश्यक असलेले दोन्ही ऐच्छिक विषय दुसऱ्या वर्षी एकदम घेऊन त्यांचे सर्व कोर्सेस मी पूर्ण करून टाकले. माझे ऐच्छिक विषय होते आंतरराष्ट्रीय व्यापार आणि अर्थमिती. त्याच वर्षाच्या उन्हाळ्यात दोन्ही विषयांच्या फील्ड एक्झाम देखील मी देऊन टाकल्या. अशा प्रकारे 3 वर्षांचा आवश्यक अभ्यासक्रम मी 2च वर्षात संपवून टाकला होता. माझ्या सहाध्यायी मित्रांमध्ये अभ्यासक्रम इतक्या त्वरेने पूर्ण करणारा मी एकटाच होतो. माझ्यावर रिझर्व्ह बँकेचे दडपण होते. त्यांना तशी बंधने नसल्यामुळे थोडा जास्त वेळ लागला तरी त्यांना काही हरकत नव्हती. डॉक्टरेटच्या अभ्यासक्रमामधील फील्ड एक्झाम हा सर्वात तापदायक प्रकार असतो. या परीक्षांना नेमून दिलेला निश्चित असा अभ्यासक्रम नसतो. त्या त्या विषयातील काहीही विचारले जाऊ शकते. प्रत्येक परीक्षा 4 ते 5 तासांची. मी तर दोन्ही ऐच्छिक विषयांतील फील्ड एक्झाम एकदमच देत होतो. त्यामुळे प्रचंड मानसिक दडपण होते. अर्थमितीची दुसरी परीक्षा पार पाडल्यानंतर डोके इतके सुन्न होऊन गेले की घरी जाताना रस्ता नेहमीचा टायरखालचा असूनसुद्धा 2-3 ठिकाणी माझ्या गाडीने चुकीचे टर्न घेतले. एके ठिकाणी लाल दिवा असूनसुद्धा तशीच दामटून कार पुढे नेली गेली. त्या परीक्षांच्या आठवणींनी आजही अंगावर काटा येतो. इथे कारचा उल्लेख आल्यामुळे अमेरिकेत आमची चांगली चैन होती असा समज होण्याची शक्यता आहे, म्हणून मुद्दाम सांगतो. भारत सरकार मला देत असलेला शैक्षणिक भत्ता एका व्यक्तीला जेमतेम पुरेल एवढासा होता.
आणि तेवढ्याशा रकमेत मला माझी पत्नी आणि दोन मुले यांचा उदरनिर्वाह करायचा होता. त्यामुळे जमाखर्चाची दोन टोके जुळवताना नाकी नऊ येत होते. मात्र त्यातून अमेरिकन अरे संसार संसार करण्याचे अनुभव पदरी पडले. अमेरिकन शिक्षणपद्धतीचे आणि खरे तर सर्व समाजव्यवस्थेचे एक मोठे वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही कठोर मेहनत घेतली तर त्याचे फळ हे तुम्हाला मिळणारच. माझ्या बाबतीत तेच झाले. केवळ 2 वर्षात मी सर्व अडथळे यशस्वीरित्या पार पाडले आणि एवढेच नव्हे तर गुणांचा एक नवीन उच्चांक मी प्रस्थापित करू शकलो. आपल्याकडे जशी टक्केवारी असते तसा तिकडे ग्रँड पॉईंट ॲव्हरेज हा प्रकार असतो. GPA हा जास्तीत जास्त 4 एवढा असू शकतो. तेवढा GPA म्हणजे आपल्याकडील 100% मार्क. मी 4 पैकी 3.93 एवढा GPA मिळवून इंडियाना विद्यापीठात अर्थशास्त्र या विषयात एक नवा विक्रम प्रस्थापित केला, जो आजतागायत अबाधित आहे. या शैक्षणिक कामगिरीबद्दल तसेच भारतीय विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी केलेल्या सामाजिक कार्याचा गौरव म्हणून 1983 सालचा सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय विद्यार्थी म्हणून मला सन्मानित करण्यात आले. जुन्या वडाळ्याच्या मुंबई पोर्ट ट्रस्टच्या अत्यंत साधारण शाळेत सुरुवात करूनसुद्धा डॉ. आंबेडकरांच्या प्रेरणेने मी खूप दूरवर येऊन पोहोचलो होतो. कोर्सवर्क संपल्यानंतर मी प्रबंध समितीचे गठन करण्याच्या तयारीला लागलो. प्रबंध समिती तयार करणे हा अमेरिकन डॉक्टरेटच्या वाटचालीतील एक नाजूक भाग असतो. तुम्ही ज्या पोटशाखेत संशोधन करणार असाल त्यातील अधिकारी व्यक्तींना त्यात सामावून घ्यायचे. मात्र ते करताना त्यांच्यातील आपापसातील आंतरविरोधाचे भान ठेवायचे. प्रबंध समितीच्या अध्यक्षांची निवड करताना तर विशेष काळजी घेणे जरुरीचे असते. त्या व्यक्तीचा स्वभाव, काम करण्याची पद्धत, तुमचे त्या व्यक्तीशी असलेले नाते, इतर विद्यार्थ्यांचा त्यांच्याबद्दलचा अनुभव हे सगळे विचारात घेण्याची आवश्यकता असते. इंडियाना विद्यापीठात त्यावेळी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी मध्ये काही काळ काम करून परतलेले फॉन फुस्टरबर्ग हे नामांकित प्राध्यापक होते. हे महाशय फार मोठे विद्वान पण अत्यंत अहंमन्य आणि तापदायक स्वभावाचे होते. त्यांना प्रबंध समितीचे अध्यक्ष करायचे म्हणजे स्वतःला जाणीवपूर्वक संकटात टाकण्यासारखे होते. म्हणून मी त्यांना टाळायचे ठरवले. त्याच पोटशाखेतील दुसरे नावाजलेले तज्ज्ञ प्राध्यापक ग्रीन हे त्याउलट एक प्रेमळ, विद्यार्थिप्रिय शिक्षक म्हणून प्रसिद्ध होते. माझी स्वतःची वेव्हलेंथ त्यांच्याशी जुळलेली होती. त्यामुळे त्यांना माझ्या प्रबंध समितीचे अध्यक्ष करण्याचा निर्णय मी घेतला.
सार्वजनिक वित्त या अर्थशास्त्राच्या उपशाखेतला माझा संशोधन प्रस्ताव घेऊन प्राध्यापक ग्रीन यांना मी भेटलो. त्यांना तो विस्तृतपणे विशद करून सांगितला. त्यांना प्रस्ताव लगेच आवडला. मात्र प्राध्यापक फुअर्स्टबर्न हे त्या विषयातील जगमान्य तज्ज्ञ आहेत, त्यांचा अधिकार मोठा आहे, म्हणून मी नाममात्र तरी त्यांना विचारून पाहावे असा सल्ला त्यांनी मला दिला. प्राध्यापक ग्रीन यांना प्रबंध समितीचे अध्यक्ष करावे आणि प्राध्यापक फुर्स्टनबर्ग यांच्या प्रगाढ विद्वत्तेचा प्रबंध समितीचा सदस्य म्हणून उपयोग करून घ्यावा अशी अटकळ मनाशी बांधून मी प्राध्यापक फुर्स्टनबर्ग यांना भेटण्यासाठी गेलो. त्यांनी माझ्या संशोधन प्रस्तावाला मान डोलावली आणि हसत हसत ते उद्गारले, या विषयावरच्या प्रबंधासाठी प्रबंध समितीचा अध्यक्ष मी स्वतः असणार हे ओघाने आले, नाही का? खरे तर विनम्रतेने पण ठामपणे प्राध्यापक ग्रीन हे समितीचे अध्यक्ष असतील आणि आपण सदस्य म्हणून राहावे हे मी त्यांना सांगायला हवे होते. पण त्यांच्या व्यक्तिमत्वाचा दबदबा इतका दांडगा होता की अभावितपणे अर्थातच हे शब्द माझ्या तोंडून निसटून गेले आणि ती चूक फार महागात पडली. खरे तर भारतीय नोकरशाहीच्या yes sir, no sir, very well sir संस्कृतीत वाढलेला मी वरिष्ठांशी उर्मटपणाने वागीन हे मुळातून शक्य नव्हते. पण अमेरिकन विद्यापीठातील मुक्त वातावरणात प्राध्यापक विद्यार्थी मोकळेपणाने वादविवाद करतात अशी माझी समजूत. वस्तुस्थिती देखील बहुतांशी तशीच आहे. मात्र माझ्या सुदैवाने त्या विद्यापीठात या नियमाला एक सन्माननीय अपवाद होता. तो म्हणजे प्राध्यापक फुर्स्टनबर्ग. मोकळेपणाने माझ्या संशोधनाच्या संबंधात मी त्यांच्याशी वादविवाद करायला सुरुवात केली आणि तिथेच बिनसले. मी उद्धट आहे असे त्यांच्या मनाने घेतले आणि मग मला वठणीवर आणण्याची जबाबदारी त्यांनी अंगावर घेतली. जर्मन लोक साधारणतः अमेरिकन आणि इतर युरोपियन या सर्वांना धरून कमअक्कल समजतात. हिटलरची मनोवृत्ती हिटलरबरोबर अस्तंगत झालेली आहे असे समजणे साफ चूक आहे. बहुसंख्य जर्मन लोकांच्या अंतरंगात ती प्रवृत्ती अजूनही दडलेली असते आणि योग्य वेळ येताच ती पुन्हा डोके वर काढते असा अनेकांचा अनुभव आहे. अशा वंशवेड्या जर्मन समाजाच्या सर्वोच्च स्तरातून एक जर्मन शाही कुटुंबातून आलेले प्राध्यापक फुर्स्टनबर्ग आणि भारतासारख्या गरीब देशाच्या तळागाळातून दलित समाजातून आलेला मी एकमेकांच्या समोर विरुद्ध उभे ठाकलो होतो. चातुर्यवर्णाचे जागतिकीकरण केले तर प्राध्यापक फुर्स्टनबर्ग आणि मी यांच्यात अक्षरशः उत्तर दक्षिण ध्रुवाइतके अंतर होते. ते सर्वोच्च थराचे प्रतिनिधी तर मी कनिष्ठतम वर्गाचा प्रतिनिधी. नियतीने आम्हाला एकत्र आणले होते.
पिळवणुकीची सगळी साधने त्यांच्या हातात होती आणि त्यांच्यावर संपूर्णपणे अवलंबून असलेला मी एक यत्किंचित विद्यार्थी होतो. मला पिदविणे हा प्राध्यापक फुस्टरबर्ग यांचा एककलमी कार्यक्रम होऊन बसला. उंदीर मांजराचा खेळ सुरू झाला. माझ्या प्राध्यापकांचा एखादा भाग लिहून मी त्यांना सादर केला की आपलं असं ठरलंच नव्हतं, तुम्ही वेळ फुकट का घालवला आहात, असे मानभावीपणाने विचारले जाऊ लागले. सगळ्याच गोष्टींची लिखित संमती घेणे अशक्य असते. असे प्रकार तर वरचेवर घडू लागले. दुसरीकडे मायदेशी परतण्यासाठी रिझर्व्ह बँकेचा तकादा चालू झाला. शारीरिक श्रमांचे मला वावडे नव्हते, परंतु मानसिक यातना असह्य होत होत्या. मात्र माझेही परत फिरण्याचे दोर कापले गेले होते. त्यामुळे माघार घेणेही अशक्य होते. मग आमच्या दोघांची खडाजंगी हा त्या विद्यापीठातला चर्चेचा एक विषय होऊन बसला. माझ्या प्रबंध समितीतील इतर प्राध्यापक सदस्य प्राध्यापक फुस्टरबर्ग यांना विनवण्या करत होते, पण त्यांनी मला धडा शिकवण्याचा चंगच बांधलेला दिसत होता. अमेरिकन शिक्षण पद्धतीमध्ये प्रबंध समितीच्या अध्यक्षांना त्या त्या विद्यार्थ्याच्या बाबत सर्वाधिकार असतात. त्यामुळे इतर प्राध्यापकांचाही नाईलाज होतो. त्यावेळी प्रबंध समितीच्या सर्व प्राध्यापक सदस्यांनी मला उत्तम साथ दिली. त्या कसोटीच्या कालखंडात माझे मानसिक संतुलन मी कायम ठेवू शकलो याचे श्रेय मला समजून घेणारी आणि सावलीसारखी माझ्यामागे उभी राहणारी माझी पत्नी वसुंधरा आणि त्या विद्यापीठातील इतर एकाहून एक विद्वान आणि प्रेमळ गुरुजनांना द्यावे लागेल. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय विद्यार्थी म्हणून मान्यताप्राप्त माझ्यासारख्या विद्यार्थ्याला पिदवून जायंट किलर अशी स्वतःची प्रतिमा करणे हा प्राध्यापक फुस्टरबर्ग यांचा हेतू असावा, अशी शंका काही प्राध्यापक खाजगीत व्यक्त करताना दिसत होते. मला मात्र तसे वाटत नव्हते. कारण त्या प्राध्यापक महाशयांकडे डॉक्टरेट करणाऱ्या इतर विद्यार्थ्यांना देखील कमी अधिक प्रमाणात त्यांची तशीच वागणूक दिली होती. त्यांच्याकडे डॉक्टरेट करणारे मी सोडून इतर दोन विद्यार्थी होते. एक कोरियन आणि दुसरा भारतीय. मी प्राध्यापक फुस्टरबर्ग यांच्याशी वाद घालत माझे संशोधन कार्य कसोशीने चालू ठेवले. मात्र उरलेल्या दोघांनीही त्यांच्याकडे 3 वर्षे काम केल्यानंतर निराश होऊन वैतागून जाऊन आपली प्रबंध समिती विसर्जित केली आणि नवी प्रबंध समिती तयार करून पुनश्च हरिओम केले. त्यामुळे त्यांना डॉक्टरेट मिळण्यासाठी तब्बल 8-9 वर्षे जावी लागली. आमच्या दोघांतील पेचप्रसंगाने एकदा मात्र फारच गंभीर वळण घेतले. विद्यापीठातील माझ्या सर्वात जवळच्या लेबेनॉनचा एक सहाध्यायी मित्र होता. त्याला जवळ बोलावून प्राध्यापक फुस्टरबर्ग यांनी विचारले, नरेन खरंच भारतीय आहे का? म्हणजे? सर, तुम्हाला काय म्हणायचे आहे? त्या मित्राने विचारले. नाही, मला कधीतरी वाटतं त्याच्यात कुठेतरी अरबी रक्त मिसळलं गेलं असलं पाहिजे.
का बरं? तुम्हाला तसं का वाटतं? मित्र म्हणाला. त्याचं काय आहे, नरेन हा एखाद्या स्टॅलियनसारखा आहे. त्याला कंट्रोल करणं सर्वथा अशक्य आहे. मला हे समजल्यानंतर मी खवळलो. माझ्या सहनशक्तीचा कडेलोट झाला होता. माझ्या संशोधनाबद्दल टीकात्मक वाद घालणे हा त्यांचा अधिकार होता, परंतु माझ्या वांशिक शुद्धतेबद्दल तर्क काढणे हे प्राध्यापक विद्यार्थी संबंधातच नव्हे तर साध्या माणुसकीच्या तत्त्वात सुद्धा नव्हते. आजपर्यंत जात आणि वर्ण याबद्दलचे भोग भारतीय समाजव्यवस्थेने मला भोगायला लावले होते आणि आता अमेरिकन विद्यापीठात वंशवादाचा फटका मला बसत होता. मी पेटून उठलो. प्राध्यापक बुस्टनबर्ग यांच्याविरुद्ध लेखी तक्रार देऊन मी विद्यापीठाच्या अर्थशास्त्र प्रमुखाकडे गेलो. प्राध्यापक बुस्टनबर्ग हे वंशद्वेषी असून त्यांच्याकडून मला न्याय मिळणे सर्वस्वी अशक्य आहे आणि वांशिक विधाने केल्याबद्दल त्यांनी माझी माफी मागावी, नाहीतर विद्यापीठाच्या काउन्सिलकडे मला दाद मागावी लागेल असा इशारा मी त्या पत्रात दिला. अर्थशास्त्र विभागाचे बुजुर्ग प्रमुख प्राध्यापक बुस्टनबर्ग यांना आणि मला चांगलेच ओळखत होते. वडिलकीच्या नात्याने त्यांनी मला समजवण्याचा प्रयत्न केला, पण मी माघार घेईना. त्यांनी मला व्यवहार्य इशारा दिला. You may win the battle, but lose the war. प्राध्यापक बुस्टनबर्ग यांना तू माफी मागायला भाग पाडू शकतोस, पण मग डॉक्टरेट तुझ्या हातून गेलीच असे समज. मी विचार करायला वेळ मागून घेतला. डोक्यात काहूर माजले होते. मी डॉ. आंबेडकरांचे स्मरण केले. अशा परिस्थितीत त्यांनी काय निर्णय घेतला असता असा विचार मी केला आणि मला माझा मार्ग स्वच्छ दिसू लागला. दुसऱ्या दिवशी अर्थशास्त्राच्या विभागप्रमुखाकडे जाऊन मी त्यांना स्पष्टपणे सांगितले. माझ्या अस्मितेशी तडजोड करून डॉक्टरेट मिळवण्यापेक्षा प्राध्यापक बुस्टनबर्गसारख्या वंशवादी प्राध्यापकाला धडा शिकवून स्वाभिमानाने मायदेशी परत जाणे मी पसंत करीन. मग डॉक्टरेट नाही मिळाली तरी बेहत्तर. विभागप्रमुख प्राध्यापकांचा चेहरा गंभीर झाला. त्यांनी माझ्या प्रबंध समितीचे प्राध्यापक आणि निवडक वरिष्ठ प्राध्यापक यांची बैठक बोलावली. मला माझी बाजू त्यांना समजावून देण्याची संधी देण्यात आली. बहुतेक सर्वांनी सहमतीदर्शक माना डोलावल्या. माझी समजूत काढण्याचा प्रयत्न झाला, पण मी माघार घेईना. शेवटी त्यांनी निर्वाणीचे अस्त्र बाहेर काढले. हा विद्यापीठाच्या इभ्रतीचा प्रश्न असून विद्यापीठाच्या नावलौकिकास काळीमा न लागू देण्याची मला कळकळीची विनंती करण्यात आली. ती मान्य करणे भागच होते. त्या सर्वांनी मिळून प्राध्यापक बुस्टनबर्ग यांना समज द्यायची आणि मी माझी तक्रार मागे घ्यायची अशी तोड निघाली. त्यानंतर काय चक्रे फिरली कोणास ठाऊक, पण प्राध्यापक बुस्टनबर्ग यांचा माझ्याबद्दलचा दृष्टिकोन आमूलाग्र बदलला. मला मिळणाऱ्या वागणुकीत कमालीचा फरक पडला. अगदी मित्रत्वाच्या नात्याने आमचे टीमवर्क सुरू झाले. जोमाने काम सुरू झाले आणि माझा प्रबंध काही महिन्यांत मी संपवला. तो तत्काळ संमत झाला.
आणि विशेष म्हणजे उत्कृष्ट प्रबंध लेखनाचे प्रथम पारितोषिक देऊन मला डॉक्टरेट प्रदान करण्यात आले. मला डॉक्टरेट मिळाल्यानंतर प्राध्यापक फुस्टरबर्ग यांनी माझ्या सन्मानार्थ त्यांच्या घरी एक मोठी पार्टी आयोजित केली. मोठ्या संख्येने विद्यार्थी, प्राध्यापक उपस्थित होते. त्या समारंभात मोठ्या प्रेमाने माझ्या खांद्यावर हात ठेवून प्राध्यापक फुस्टरबर्ग माझ्या पत्नीला म्हणाले, "Naren is a good fighter. We lots and wonderful fights. Isn't that no, Naren?" मी खिलाडूपणाने मान डोलावली खरी, पण मनात विचार आला, उंदीर मांजराच्या खेळात मांजराला गंमत जरूर वाटत असेल, पण म्हणून त्या उंदराला देखील तसाच आनंद वाटत असेल असे मानणे संवेदनशीलता नसल्याचे लक्षण नाही काय? तर मित्रांनो, डॉक्टर नरेंद्र जाधव सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.